आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
ओबीसी भटके विमुक्त यांनी एल्गार सभेसाठी रणशिंग फुंकले. परभणी येथील नूतन महाविद्यालयाच्या ग्राउंडवर ओबीसी भटके विमुक्त जाती महासंघाच्या वतीने दिनांक सव्वीस फेब्रुवारी शनिवार रोजी एल्गार महासभेचे आयोजन करण्यात आले आहे. या महासभेला बहुजन हृदय सम्राट वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्रकाश आंबेडकर, महाराष्ट्र राज्याचे मंत्री अन्न व नागरी पुरवठा माननीय छगनजी भुजबळ, माननीय प्रकाशअण्णा शेंडगे, टी पी मुंडे, माननीय लक्ष्मण हाके, संजयजी चव्हाण, प्राध्यापक किशन चव्हाण, शबीरजी अन्सारी, विष्णूजी जाधव यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. राज्यात ओबीसीवर होत असलेल्या अन्याय आणि केंद्र सरकारची आडमूळ भूमिका यामुळे ओबीसीचे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण संपूर्ण धोक्यात आले आहे. राज्यातील ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी ट्रिपल टेस्ट म्हणजे मागासवर्गीय आयोग स्थापन करणे, ओबीसी समाजाचे मागासलेपण सिद्ध करण्यासाठी इम्पेरियल डेटा सादर करणे आणि एस सी एस टीच्या आरक्षणाला धक्का न लावता पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण देणे या पद्धतीच्या अंमलबजावण्या होत्या. परंतु महाराष्ट्रातील माजी मुख्य सचिव जयंत बांडिया यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाने दु या दृष्टीने पावले उचलली नाहीत. या आयोगाला पुरेसे निधी देण्यात आलेला नाही. इम्पेरियल डेटा गोळा करण्यासाठी पुरेसे मनुष्यबळ साधन सामग्री देण्यात आलेली नाही. त्यामुळे इम्पेरियल डेटा गोळा करण्याचे काम उशिरा सुरू झाले आहे. हे काम अत्यंत संथ गतीने चालू राहिले. परिणामी सुप्रीम कोर्टाला सरकारच्या वतीने व्यापक असा इम्पेरियल डेटा सादर करता आलेला नाही. त्यामुळे ओबीसीमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. येणाऱ्या काळात ओबीसीचे सामाजिक शैक्षणिक आरक्षण जाते की काय याची भीती निर्माण झाली आहे. याच अनुषंगाने ओबीसी भटके विमुक्त महासंघ यांच्या वतीने एल्गार सभेचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहे. तरी या महासभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन doctor Dharmaraj Chavan, Vishal Budhwant, engineer Shri Suresh Munde, Shri doctor Anil Jadhav, Harihar Wanje, B R Phad, Shri Suresh Chavan आदी मान्यवरांनी केले आहे.
आणि सव्वीस तारखेला आपण पाहताल परभणीच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारची ओबीसीची आणि भटक्या मुक्तांचा महाएल्गार मेळावा आपण इथं पाहताल आणि याचे साक्षीदार मला वाटतं अख्खा महाराष्ट्र राहील.
संपूर्ण.
ओबीसीची परभणी जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल की मागच्या तीन वर्षापासून आम्ही सर्व ओबीसी एक समिती तयार करून अतिशय ताकदीनं आम्ही दोन चार पाच कार्यक्रम घेतले. उद्या सव्वीस तारखेला मायक्रो ओबीसी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं एकत्रीकरण त्या ठिकाणी होऊन आंबेडकर साहेबांचा पाठिंबा सर्व ओबीसीला राहणार आहे आणि तिथून एक नवीन दिशा काहीतरी मिळणार आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की किमान एक लाख लोक त्या कार्यक्रमाला हजर राहतील.
मायक्रो ओबीसींना आवाहन करणार आहे की बुवा तुम्हाला जर तुमच्यावर अन्याय होत असेल असं वाटत असेल आणि आपल्या हक्काचं जगणं त्यांना पाहिजे असेल तर त्यांनी सर्वांनी बाळासाहेबाचे व भुजबळ साहेबाचे विचार ऐकण्यासाठी सव्वीस तारखेला मोठ्या संख्येने यावं.
अपेक्षित किती लोक येतील असं अंदाज?
एक लाख लोक येतील कमीत कमी.
एक लाख लोकांचं नियोजन.
पोरवड येथे वंचित बहुजन आघाडीची शाखा स्थापन करण्यात आली. परभणी तालुक्यात असलेल्या मौजे पोरवड येथे वंचित बहुजन आघाडीची शाखा जिल्हाध्यक्ष सचिन गंगाखेडकर यांच्या हस्ते स्थापन करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून परभणी जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे सदस्य गणपत तिडके, रतन मोरे, मिलिंद रणखांब, राहुल पवळे, कमलेश ठेंगे यांची उपस्थिती होती. तर पोरवड शाखा अध्यक्ष म्हणून शेख चांद शेख साहेब, तर कार्यकारिणीमध्ये श्रावण सरोदे, दीपक भाऊ सरोदे, हरिश्चंद्र कांबळे, प्रकाश कांबळे, रोहिदास तुपसुंदरे, गौतम तुपसुंदरे, रवी धापसे, राजाभाऊ सरोदे हे आहे. तर सदस्य म्हणून हनुमान तुपसुंदरे, नितीन तुपसुंदरे, देवानंद तुपसुंदरे, मोहन तुपसुंदरे, रामा तुपसुंदरे, साहेबराव कांबळे, सुनील कांबळे, विनोद कांबळे, विष्णू कांबळे, आश्रोबा सरोदे, रामा सरोदे, विलास तिडके, शेख करीम, प्रकाश गाडगे, अर्जुन धापसे, शेख खुर्शीद, शेख शहाबुद्दीन, जयराम माने, बाबासाहेब गिराम, मनोज तिडके असून यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन गंगाखेडकर मार्गदर्शन करताना म्हणाले की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हात बळकट करण्यासाठी अठरा पगड जातींच्या लोकांना एकत्र आणून वंचितांची मोठ बांधण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज पोरवड येथे शाखा स्थापन करण्यात आली असून आगामी होऊ घातलेल्या सर्वच निवडणुका वंचित बहुजन आघाडी ताकदीने लढण्याचा निर्धार सचिन गंगाखेडकर यांनी कार्यकर्त्यांच्या साक्षीने व्यक्त केला आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी परभणी येथे होणाऱ्या भटक्या विमुक्त ओबीसी महामेळाव्याच्या निमित्ताने आज परभणी तालुक्यातील भारसवाडा येथे या निमित्ताने बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक विष्णू जाधव हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून मेळाव्याचे स्वागत अध्यक्ष तथा संयोजक सुरेश फड, वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष सचिन गंगाखेडकर, महा महासचिव मनोहर वावळे, जिल्हा सदस्य गणपत तिडके, समता परिषद जिल्हा अध्यक्ष अनिल गोरे, मराठा समाजाचे भीमराव इंगळे, कमलेजी ढेंगरे, त्यासोबत धोंडीरामजी कांबळे, कैलास वाडीकर, राहुल पवळे, नितीन सावंत हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शन करताना प्राध्यापक विष्णू जाधव म्हणाले की देशातील बहुजनांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी न्याय दिला आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा सातत्याने वंचितांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. ओबीसीच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम बाळासाहेब नेहमी करत आहेत. भटक्या विमुक्त ओबीसी यांना सध्याच्या घडीला न्याय देण्यासाठी महाराष्ट्रातील राजकारणात कुठलीही नैतिकता उरलेली नाही. आरक्षणाच्या मागणीसाठी जाती धर्मात भांडणं लावली जात आहे. म्हणून हे सध्याचे मनुवादी सरकारचे वंचितांना न्याय देऊ शकत नाही. म्हणून वंचित भटके विमुक्त ओबीसी यांना एकत्र करून जागृत करण्यासाठी येत्या सव्वीस फेब्रुवारीला परभणीत नूतन महाविद्यालयाच्या ग्राउंडवर भव्य महासभेचे आयोजन करण्यात आलेले. या महासभेला बाळासाहेब आंबेडकर, ओबीसी नेते छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे हे येणार असल्याने हजारोंच्या संख्येने सव्वीस फेब्रुवारीला जिंतूर रोडवरील नूतन ग्राउंडवर सर्वांनी येण्याचे आवाहन यावेळी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बैठकीचे आयोजक भीमराव धवाले यांनी केले, तर आभार प्रदर्शन राहुल पोळे यांनी मानले.
हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क दरगाह उर्सानिमित्त यात्रा एक फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत यात्रा चालू असते. या उर्सात सुव्यवस्था अबाध राहण्यासाठी चोख पोलीस पोस बंदोबस्त ला लावलेला असतो. या उर्सात काही समाजकंटकांनी गोंधळ घातल्याचा काही किंचित घटना समोर आल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज बुधवार रोजी माजी नगरसेवक महमूद खान यांनी आयोजित पत्रकार परिषदेत म्हटले की आजही उर्सात सर्वधर्मीय भाविक येत असून काही समाजकंटक विनाकारण उर्सात गोंधळ घातल्याच्या किरकोळ घटना घडल्या. त्या घटनेचा निषेधही केला आणि पोलीस अधीक्षक परदेशी यांनी हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क दर्ग्यात चोख पोलीस बंदोबस्त ठेवला असून त्या उर्सात पोलिसांची गस्त वाढवली असून त्यामुळे सुव्यवस्था अबाधित राहील आणि जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी शांतता कमिटीची बैठक घेऊन उर्सात शांतता राहण्याचे आवाहन केले.
परभणी के सब लोगों को मालूम है दरगाह रोड कैसी है, वहाँ कोई जाएगा तो वापस भी नहीं आएगा। समझ के लेना चाहिए जाने वाले ने, सोच समझ के जाना है, बी जे पी रहो या कोई भी रहो.
या पत्रकार परिषदेत माजी नगरसेवक महमूद खान, माजी महापौर रवी सोनकांबळे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मुजाहिद रहमान खान आदी मान्यवर उपस्थित होते व तसेच काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे महमूद खान यांनी त्यांच्या प्रवेशाचा विरोध केला आहे.
और गोदीकर साहब का तो इतिहास है, ब्यानवे के दंगल में उन्होंने सुल्तान में क्या करे क्या नहीं करे पूरे परभणी को मालूम. हमारा अफसोस ये है कि वो जब कांग्रेस में थे तो हमको लगता था कि वो सेकुलर. मागच्या अनेक वर्षाची परंपरा आहे की अतिशय शांततेत उरूस या ठिकाणी भरतो, परंतु काही अनपढ मुलांनी मागच्या दोन तीन दिवसापासून वातावरण थोडं खराब केलेलं आहे. मी सर्वप्रथम परभणी पोलिसांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे प्रकरण या ठिकाणी हँडल केलं आहे. सर्व समाजातल्या लोकांना बोलून त्या मुलांना समजून सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. पोलिसांचं अतिशय प्रामाणिक काम आहे. परंतु परभणी शहराचा मुस्लिम समाज आणि हिंदू आणि दलित समाज हे सर्व समाज अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या या ठिकाणी सुख आणि समृद्धीनं नांदत आहेत. मला ह्या प्रसंगी एवढंच सांगायचं आहे की ज्या ज्या पक्षाचे ज्या ज्या संघटनेचे कोणी कार्यकर्ते जर हुज्जत घालत असतील तर त्या संघटना आणि पक्षाच्या आणि त्या कार्यकर्त्यांच्या नेत्याचं परम कर्तव्य आहे की आपल्या लोकांना समजून सांगायचं. सद्भावना आणि एकताने ह्या ठिकाणी आपण सर्व नांदत आहोत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये जेण्यामुळे ज्या जेणेकरून समाजा समाजामध्ये ह्या ठिकाणी तेढ निर्माण होईल, असं कोणतंही कृत्य होऊ नये अशीच ह्या प्रसंगी मी विनंती करतो की करतो की आपण शांततेमध्ये परभणी शहरामध्ये सर्व सण उत्सव या ठिकाणी साजरे करावा.
परभणी शहरातील जुन्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर आज बुधवार चौदा फेब्रुवारी रोजी भाजपाचे महा महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख जनसंपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेत विधानसभेचे प्रमुख आनंद भरोसे हे परभणी जिल्ह्याच्या आगामी लोकसभेच्या मैदानात उतरणार उतरणार असल्याचं पत्रकार परिषदेत बोलत होते. ते पुढे म्हणाले की परभणी आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या वतीने जागा सुटणार असून मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली चार ते अकरा फेब्रुवारी दरम्यान राज्य पातळीवर या अभियानात उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली गाव चलो अभियान राबवण्यात आले असून या पार्श्वभूमीवर परभणी विधानसभा अंतर्गत येणाऱ्या चोपन्न गावात व महानगरपालिकांच्या सतरा प्रभागामध्ये भाजपाचा प्रवासी नेता एक दिवस मुक्काम करून बूथ प्रमुखाची बैठक घेण्यात आली आहे व तसेच लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून गाव चलो अभियान राबवण्यात असल्याचे विधानसभा प्रमुख आनंद भरोसे व महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांनी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. या पत्रकार परिषदेत कमलकिशोर अग्रवाल, संजय शेळके, संजय रिजवानी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
होण्यासाठी इच्छुक आहे, कारण नऊ वर्ष झालं मी जिल्हा अध्यक्ष राहिलेलो आहे. त्यासोबतच आज विधानसभा प्रमुख म्हणून जबाबदारी आहे. दोन हजार चौदाला मी उमेदवार म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा होतो. त्या अनुषंगानं लोकसभेसाठी मी इच्छुक आहे.
अनेक प्रवेश झालेले आहेत भाऊ भाजपमध्ये परभणी जिल्ह्यात वरिष्ठ आजी माजी नेत्यांचे, ते उमेदवारीसाठी ठोकून सरळ ठोकून बसलेले आहेत परभणी जिल्ह्यात जाऊन. नेमकं काय म्हणणं आहे?
नाही, आता बऱ्याच जणांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे आणि मला वाटतंय की निश्चित प्रमाणामध्ये माझ्या या उमेदवारीला पक्षश्रेष्ठी हे न्याय देईल, कारण.